आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. किल्ले पुरंदर येथील छत्रपती संभाजी महाराज स्मारकामध्ये शिवपुत्र संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात पुरंदर प्रतिष्ठान पंचायत समिती पुरंदर यांच्या माध्यमातून पार पडला. छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मठिकाणी आकर्षक पाळणा सजवण्यात आला होता. यानंतर महिलांनी पाळणा म्हटला व सुंठवडा वाटप करण्यात आले. यानंतर शंभू भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, असे पुरंदर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत पाटणे तसेच पुणे जिल्हा मराठा महासंघाचे प्रशांत वांडेकर यांनी सांगितले. जन्मस्थळावर फुलांची सजावट करण्यात आली होती. पुरंदरचे आमदार माननीय संजयजी जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई, उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम रजपूत, गटविकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार, निलेश गवळी, कैलास चव्हाण, डॉक्टर विक्रम काळे, स्वाती दहिवाल, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ता झुरुंगे, काँग्रेस अध्यक्ष प्रदीपांना पोमण, पुरंदर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत पाटणे, मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष प्रशांत वांडेकर, नारायणपूरचे सरपंच प्रदीप बोरकर, राजाभाऊ जगताप, संदीप जगताप, नंदू जगताप, चंद्रकांत बोरकर, सुनील क्षीरसागर, प्रकाश शिंदे, रणजित पाटील, योगेश देशमुख, रविराज शिंदे तसेच पुरंदर प्रतिष्ठानचे नारायणपेठ नारायणपूर येथील मोठ्या संख्येने शंभू भक्त उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.